चालेल. जालिंदरभाऊ कामटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उद्योगपती, एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान ज्ञानोबा नामदेव कामटे आणि बंधू यांच्याकडून ही कुस्ती 3 लाख रुपये इनामावरती. बोला
काका, जो माईक कुठे ठेवला? जय श्रीराम.
एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करा. एकदा हात वर करा सर्वांनी. जे जे हात वर करणार नाही ते त्याला पुढच्या जन्मी हात येणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीवन. एकदा हात वर करा. बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, काळ भैरवनाथ महाराज की, मुकादम बाबा की. धन्यवाद.
वा.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदर शेख विरुद्ध मनजीत खत्री. आणि या कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव कामटे आणि उद्योगपती पैलवान ज्ञानोबा कामटे यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आहे. जालिंदररावनी एक नंबरच्या कुस्तीला बक्षीस दिलं. बऱ्याच वाटत असेल, गावातले अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ झाल्यानंतर फुरसुंगीचं एवढं मोठं स्टेडियम राजेंद्र भाऊंच्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे. पहिलं 20,000 रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे. जालिंदर भाऊ अध्यक्ष झाले जिल्हा परिषदला, 2 लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला द्यायला सुरुवात केली. जालिंदर भाऊंसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. कुस्तीवरती प्रेम करणारे जालिंदर भाऊ कामटे आणि एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान ज्ञानोबा नामदेव कामटे यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आहे. हे सत्पात्री दान आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करा याचं जाण आणि भान असावं लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळणारी कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारी कमी नाही त्या चेतनांना. पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे.
हो, डोक्याला डोकं लागलं.
या पैशातून या पोरांच्या खुराकाचा खर्च भागत असतोय. सगळीच काय सदनगरची नसता. सिकंदर शेखचे दिवस आता चांगले आले, पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पोरगा पैलवान केलाय. बरीच माणसं कारण सांगत असतात, माझ्याकडे एवढंच नव्हतं, त्याच्याकडे पैसेच नव्हतं, मग माझं पोरगच करीत नव्हतं.
बघा
सांगायला गेलं तर हजार कारण आहेत भाऊ, पण करायला एक कारण पुरेस असतंय. त्या सिकंदरनं करून दाखवलं, त्याच्या आई वडिलांना करून दाखवलं आणि त्याच्या आई वडिलाची पुण्याई, त्याच्या वस्ताची पुण्याई त्याच्या पोराला आली. महाराष्ट्र गदा खांद्यावर घेतली. शबास. पटाला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा.
मंजीतनं तो धुडकावलेला आहे. मध्यंतरी सिकंदरला दुखापत झाली आणि बऱ्याच जणांना वाटलं असलमदा सिकंदर कुस्तीतनं थांबला का संपला. पण खऱ्या अर्थानं हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार मानेल तो सिकंदर कसा? टाळ्या वाजवा त्या पोरासाठी.
हो.
एवढ्या मोठ्या दुखापतीतून पुन्हा सावरलाय. ही महाराष्ट्राची माती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीबद्दल मुंबई प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर जे कोलकात्याला नंतर बदली होऊन गेले, भारत पारतंत्र्यात होता पटणकर साहेब, त्यांनी लिहून ठेवलंय. आपण म्हणतो ना मराठी माणूस जरा गुरमीत असतो, रगील असतो, आपल्या मातीचा गुण आहे तो.
शाबास.
आपल्याला स्वाभिमान लागतो, आपण अपमान पसर करू शकत नाही. ही महाराष्ट्राची माती किती कसदार आहे, त्या सिकंदर उत्तर भारत गाजवला आणि दाखवून दिलेला आहे.
हो.
कब्जा घेतो मनजीत आणि निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर. आणि पंचमी बघा की कोण आहे, कुस्ती सम्राट पहिलवान असलम काजी.
हो.
जालिंदर, जसा अजितदादांचा शब्द राजकारणामध्ये प्रमाण मानला जातो तसा या असलम काजी पैलवानांचा आहे. कोणाची भीड नाही, जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. शाबास, टाळ्या करायला अरे बापरे.
कर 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 कर. नाही, कच्च झालं.
आणि इकडं गणेश दांगट वस्ताद, वडगावला हनुमान आखाडा नावाची तालीम आहे. बजरंगबली पावला दांगट पैलवानांना. बाला रफिक आंदळकर आबा गेले आणि पुण्यामध्ये आला, बजरंगबली पावला आणि महाराष्ट्र केसरी झाला. माऊली कोकाटे सारखा पैलवान तिथं तयार झाला. आज कितीतरी पोरं गरिबाची लेकरं आपल्याकडे भाडे करू असलं तर त्याचं नाव माहिती नसते. ते गणेश भाऊ टमटम भरून पोरं नेते तालमीमध्ये, जल्ले तालमी, चल रे तालमी. जरा टाळ्या वाजवा त्या वास्तव्यासाठी. आणि कुठल्याही मैदानात जाऊ द्या, एक रुपया मानधन घेत नाही. गणेश वस्ताद दांगट, नवनाथ घुले, पंकज हरपुडे, आबी कटके, कुठल्याही मैदानाला जाऊ द्या, फक्त नारळ द्या. आम्ही सन्मानाने येतो, सन्मानाने जातो. पैसे द्यायचं असेल तर गरीबाच्या लेकराला दोन पैसे वाढून द्या, एवढं दातृत्व असावं लागतंय. नाहीतर आज माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादावादीला येतात. वाटत नाही काय की आपल्या घरामध्ये अशी लेकरं तयार करावी? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी आम्हाला तरुण पिढी घडवायची. कशासाठी जगायचं? एवढे फ्लॅट आणि एवढी साईट आणि ह्या बिल्डरला जेवी झालं आणि त्या बिल्डर बरोबर जेवी झालं, काय करायचं त्या जेवीला? आपल्या अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा.
हुकमी डाव काढायला लागला. वाटतंय का नाही माझ्या घरात एखादा असला असावं? बायकोला गेलं 20 तोळा आणि पोरग झालं बाटली नादात कुळ. काय कामाचं?
शबास,
असं करा, कुणाचं पोरग आहे, कुणाचा नातो आहे, पैसे फिटले.
पैसे फिटले.
कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है. मंदिर मच्छी का अलग होता है, लेकिन दोनों का पत्थर एक होता है. ही कुस्ती आहे.
शबास. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही कोंढव्याची यात्रा, काळभैरवनाथाचा उत्सव आणि मुकादमाबाचा उत्सव.
हा. वाटतंय ना, माझं जरा चुकलं, पोराला तरी करायला पाहिजे होतं, पण पोराचं बी वय काय ग वय ग काय ग वय ग करीत गेलं असलं तर नातवाला करा, पण पैलवान करा.
शबास. पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. पैलवानाचा घुटना पैलवानानं सहर करू ना.
पैलवान म्हणजे पैलवान.
जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, नागाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कुणी करत नसते.
घुटना.
उगाच माणसं म्हणत नाही पाटणकर साहेब त्यांना माझ्या पुढे मान झुकवावी. मान झुकवणं म्हणजे पराभव मान्य करण्याचं लक्षण असतं. असा मानेतला कस पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदरना. कुस्ती करा सिकंदर बलान, मंजीत बलान, कुस्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ.
हो.
केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
शाबास,
निघाला.
शाबास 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 शाबास. काय कुस्ती आहे! त्या कुस्तीला पंचायत असलम काजी.
शबास
2006ला पोत भरलं होतं पैशाचं असलम काजीनं अधिवेशनात. मंडळी, अशी कुस्ती करायची.
शबास.
कुस्तीतला जादूगार म्हटलं जायचं असलम पैलवानांना.
आणि
सर्वात सर 66 महाराष्ट्र केसरीमध्ये सर्वात कमी वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे. 22 सेकंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
दीपक सर, 66 नाही 67 महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या, त्याच्यातल्या जवळजवळ 12-13 अनिर्णित आहेत.
हा. हा.
सुरुवातीला 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. 56 ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली. विष्णू नागराव विरुद्ध शामराव मुळीक, त्या कुस्तीचा निकाल लागला नाही, विष्णू नागराव यांचं निधन झालं. 1961 पासून पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली म्हणता येईल. दिनकर देवरेने मुंबईच्या बिरजू यादवला पाडला आणि पहिली महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली.
हा.
आतापर्यंत महाराष्ट्राचे 47 महाराष्ट्र केसरी झाले, त्याच्यापैकी 6 डबल महाराष्ट्र केसरी आहेत, 2 ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत.
हा. शाबास शाबास शाबास. ऐ, काकात डुबन वरती निघाला, काकत न डुबायचं आणि पाठीवर निघायचं. हरिश्चंद्र बिराजमान.
हो, एक लंगी भरायचं काम मंजीतनं सुरू केलं होतं.
हा.
चला आतमध्ये या, अंदर लिहिलं बलांजी.
11 जानेवारी 1977 ला मंडळी बेळगावला कुस्ती घेतली होती.
हॅलो.
हरिश्चंद्र बिराजदार आणि महाबली सतपाल.
महाबली सतपाल.
सतपाल रुपी वादळ 11 जानेवारीला थोपटलं त्या बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र बिराजदार मामाने आणि अनेक कुस्ती शौकीनांच्या गळ्यात ते ताईत झाले.
शाबास, सवाल टाळ्या जरा. सुटून निघाला इकडं सिकंदर शेख. आणि या अनुषंगानं जगज्जेता गामाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. गामा धर्मानं मुसलमान. 10 डिसेंबर 1910 साली लंडनला जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे, त्यांना जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते. इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला. गामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते. उंचीमध्ये गामा भरत नाही म्हणून गामांना स्पर्धेतून बाद करण्यात आलं. इकडं तिकडं फिरत असताना गामांना जाहीर केलं, तत्कालीन त्यावेळेच्या 2500 पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं आणि मला पराभूत करा असं आव्हान दिलं. लंडनच्या गल्लीबोळामधून वर्तमानपत्रामधून बातमी झळकली. पहिल्या दिवशी पाहिजे 9 लढले, 10 लढले, तिसऱ्या दिवशी 3 लढले आणि मग लंडनच्या जनतेने उठाव केला, गामांना स्पर्धेत खेळू द्या. आणि पुढे स्टॅलिनचा झेबिस्को विरुद्ध गामा अशी कुस्ती फायनलला आली. तारीख होती 10 सप्टेंबर 1910 साली गामा आणि जेबिस्कोंची कुस्ती लागली. गामांनी असं धरून आणलं जेबिस्कोला. पूर्वीच्या काळी लाईट नव्हती, अंधार पडायला लागला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली. कुस्तीचा निकाल लागला नाही. काजी बलान बरेच निवेदक सांगताना तिथपर्यंत सांगतात, तिथंच जगजेता जाहीर करून मोकळे होतात. त्याच्या पुढे जाऊन 8 दिवसानंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला. तारीख होती 17 जानेवारी 1910, वार होता शनिवार. स्टॅलिनचा जेबिस्को त्या स्पर्धेसाठी आला नाही. अनेक वेळ वाट बघत होते. संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग जॉन बुल रेसलिंग फेडरेशननं पट्टा दिला गामा पैलवानला आणि जगजेता किताब जाहीर केला. तिथून पुढे बरोबर 17 वर्षानंतर 10 डिसेंबर 1927 साली पतियाळा मुक्कामी गामा विरुद्ध स्टॅलिनचा जेबिस्को अशी कुस्ती झाली. त्याच्यामध्ये जेबिस्कोनं 3 अटी मांडल्या होत्या पतियाळाच्या राजासाहेबांना. पहिला गामा मला ठोके आणणार नाही, दुसरं गामा माझी चटी पकडणार नाही आणि तिसरी अट होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची. महाराजांनी ती मान्य केली, ती इतिहासात नोंद आहे. ती मान्य केलं. गामा म्हणले ऐन टायमाला अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचं चण खाण्यासारखं असतंय, पण आपल्या राजानं आपल्या आश्रयदात्यांना जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि गामांना तो पाळला. आणि 42 सेकंदामध्ये गामाने पोलंडच्या स्टॅलिन जेबिस्कोला आसमान दाखवलेले हात वरती केला, जगमी कोई बिलडो, मग गामा जगत जेता झाले. असा गामांचा इतिहास आहे. पुढे 1947 ला भारत पाकिस्तान फाळणी झाली. गामा पाकिस्तानामध्ये निघून गेले. धर्माच्या आधारावरती फाळणी झाली आणि भारत वेगळा झाला. मुस्लिमांचा एक गट हिंदूंवरती धावून आला. गामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते.
छातीचा कोट करून गामा उभं राहिले आणि म्हणाले, माझ्या देहाचे खांडोळे अगोदर करा मग त्यांच्याकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्म कधी आडवा येत नाही. मातीशी नातं सांगणारी ही मंडळी आहेत. आणि पुढे गामा म्हातारपणामध्ये वयोवृद्ध झाले. भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारनं मदत केली नाही. ज्याला 2 वेळा हरवलं अशी जगात वायत झाली त्या स्टॅलिनच्या जेबिस्कोनं 1958 साली 10,000 रुपयाची मदत केली गामांना. कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती. इथं ग्रामपंचायत हरला तर लोक 5 वर्ष एकमेकाचं तोंड बघत नाही. काय शिकायचं कुस्तीत तर हा बंधुभाव शिकायचा असतो. आणि असा बंधुभावाचं प्रतीक कोंढव्यामध्ये एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
एक मिनिट. खर तर चांगल्या प्रकारची कुस्ती चाललेली आहे. आवर्जून ज्यांनी अनेक वर्ष या कुस्तीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत वस्ताद साहेबराव दांडेकर आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, त्यांनी अनेक मल्ले घडवले आणि सातत्यानं कुस्तीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबून कुस्त्या पार पाडायचे. वय झालं तरी गाव माझं आहे, गावाकरता काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतनं स्वर्गीय बाबांची आठवण आम्हाला येते. आज त्यांच्या बिना आवरून आखाडा होतोय, परंतु त्यांचे चिरंजीव बाळासाहेब आखाडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती आणणं, ट्रेक लावणं, सगळ्या बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी बाळासाहेबांनी या ठिकाणी केल्या. याचा मला सार्थ असा अभिमान आहे. एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या गावामध्ये एक चांगला आखाडा भरवण्याचं नियोजन केलं. 2 महिन्यापूर्वी पुणे जिल्हा चाचणी स्पर्धा घेत असताना अनेक पैलवान या ठिकाणी आले. पृथ्वी मोहोळ इथे जिंकला आणि महाराष्ट्र केसरी आला. आज देखील हे जे आपण भव्य दिव्य पाहतोय यात बाळासाहेब या ठिकाणचा उल्लेख करायला लागेल. त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चांगलं काम या कुस्ती मैदानाकडे केलंय. ते ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि बाबांची उणीव या ठिकाणी आज भासले. बाबांची आठवण आहे. बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलंय, याचा आवर्जून आदरपूर्वक उल्लेख करतो. आणि बाळासाहेब चांगलं काम आखाड्याकरता केलं, गावाकरता केलं, याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील. धन्यवाद.
एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या मोकळ्या मनानं. खऱ्या अर्थानं आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून या लाल मातीसाठी, या कुस्तीसाठी झटणारे दांडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा निवड चाचणी घेतली. आज आपण या कुस्तीला 3 लाख रुपये देतोय. एवढ्या लाखोंच्या कुस्त्या पृथ्वीराज सारखा पैलवान लढून गेला. शबास. आणि इकडं सिकंदर आक्रमक होतोय. म्हणजे पहिल्याने कुच करिये. हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे. आणि बाळासाहेबांचे दोन्ही चिरंजीव तालमीमध्ये आहेत. बाकीच्यांची कुठे जरा हुडका. धर्मावत कुटुंबाने मगाशी सांगितलं आमची पोरं तालमी जाणार कामटेवर. आणि सिकंदर शेख विजयी झाला. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.